ज्याच्यावर प्रेम केलं त्यानंच दिला धोका. आसामच्या महिलेला बॉयफ्रेंडने बुधवार पेठेत विकलं. 5 लाखात महिलेसह तिच्या 6 वर्षाच्या मुलीचाही केला सौदा. पोलीस अधिकाऱ्यांनाही तोडले महिलेचे लचके. महिलेला 4 महिने इच्छेविरुद्ध करावा लागला वेश्या व्यवसाय. प्रेमात फसवणूक झालेल्या महिलेची ही धक्कादायक स्टोरी.
ज्याच्यावर प्रेम केलं त्यानेच धोका दिला, ज्याच्यावर प्रचंड विश्वास ठेवला त्यानेच विश्वासघात केला. अशा बातम्या आपण नेहमीच ऐकतो, अशा घटना नेहमीच घडत असतात. मात्र अशाच पद्धतीची एक प्रत्येकालाच हादरवून टाकणारी अशी एक गंभीर घटना पुण्यामध्ये घडली आहे. घडलं असं की एका 25 वर्षीय महिलेने एका इसमावरती प्रचंड विश्वास ठेवला, त्याने तिला लग्न करण्याचं वचन दिलं आणि लग्न करण्याचं वचन देऊन स्वतःच्या 6 वर्षांच्या मुलीला घेऊन ही महिला या पुरुषाबरोबर पुण्यात निघून आली. ही महिला मूळची आसामची. आसामहून पुण्यात येऊन तुला नोकरी धंदा लावतो, तुझ्याबरोबर लग्न करतो असं सांगून या पुरुषाने तिला पुण्यामध्ये आणलं. मात्र पुण्यामध्ये आणल्यानंतर तिच्याबरोबर जे काही घडलं ते प्रत्येकालाच चीड आणणारं होतं. या व्यक्तीच्या बोलण्यावर, त्याच्या प्रेमावर विश्वास ठेवून ही महिला तिच्या 6 वर्षांच्या मुलीला घेऊन पुण्यामध्ये दाखल झाली. मात्र पुण्यात आल्यानंतर या व्यक्तीने तिचा विश्वासघात केला. तिला थेटपणे बुधवार पेठेतल्या एका कुंटणखान्यामध्ये आणून विकण्यात आलं. 5 लाखांना तिची विक्री करण्यात आली आणि गेल्या 4 महिन्यांपासून तिला याच ठिकाणी वेश्या व्यवसाय करायला भाग पाडण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली त्याच घटनास्थळावरती मी आत्ता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे जो वाडा पाहताय याच वाड्यामध्ये ही महिला गेल्या 4 महिन्यांपासून वेश्या व्यवसाय करत होती. खरं तर तिला ते करायला भाग पाडलं जात होतं. ही महिला ज्यावेळी पुण्यात आली त्यावेळी या व्यक्तीने थेटपणे तिच्या मुलीसह तिला या ठिकाणी आणलं आणि इथे असलेल्या कुंटणखान्याच्या एका मालकाला 5 लाखांना विकलं. तिच्याबरोबर तिची जी 6 वर्षांची मुलगी होती तिला सुद्धा याच ठिकाणी विकण्यात आलं आणि गेल्या 4 महिन्यांपासून या महिलेला याच ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. तिला शरीर विक्री करायला सांगितली जात होती. 1000-2000 रुपयांचे जे काही तिच्याकडे जे काही कस्टमर्स येतील त्यांच्या कस्टमर्स आल्याच्या नंतर तिला एक प्लास्टिकचा बिल्ला दिला जात होता आणि ते म्हणजे तिने किती कस्टमर्स घेतले आणि तिला किती पैसे मिळणार आहेत याचा हिशोब त्या सगळ्यावरून ठरत होता. खरं तर या महिलेला या सगळ्याच नरक यातनांमधून बाहेर पडायचं होतं, मात्र बाहेर कसं पडायचं हा प्रश्न होता. तिने हिंमत दाखवून एकदा पळून जाण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र त्यावेळी सुद्धा ती पुन्हा तिला याच ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं. मात्र दुसऱ्या वेळेस जेव्हा तिने हा प्रयत्न केला त्यावेळेस ती पळून जाण्यामध्ये यशस्वी झाली. त्याचबरोबर ही जी महिला आहे, आपण बघतोय की बुधवार पेठेतलं दत्त मंदिर जे आहे त्या दत्त मंदिराच्या समोरची ही लेन आहे आणि त्या ठिकाणी तिला डांबून ठेवण्यात आलं होतं. या ठिकाणच्या एका वाड्यामध्ये तिला देहविक्री करायला लावली जात होती. त्यामुळे या महिलेने थेटपणे इथून पळ काढला आणि समोरूनच राईट मारलं तर आपल्याला माहिती आहे दगडूशेठ हलवाईचं गणपती मंदिर आहे, त्यामुळे ती त्या ठिकाणी गेली. तिथे गेल्यानंतर तिला काही सामाजिक कार्यकर्ते भेटले. त्या सगळ्याच कार्यकर्त्यांना तिने तिची आपबीती सांगितली, जी काही हकीकत तिच्याबरोबर घडलेली होती ते सगळं सांगितलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याच कार्यकर्त्यांनी तिला मदत करायचं ठरवलं. तिला घेऊन थेटपणे फरासखाना पोलीस ठाणं गाठलं आणि तिथून पुढे फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा या महिलेला तिची तक्रार दाखल करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. या महिलेला घेऊन सामाजिक कार्यकर्ते फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. त्यावेळी जे जे आरोपी आहेत त्या आरोपींविरोधात गुन्हा तर दाखल झाला, मात्र या सगळ्यामध्ये अतिशय भयानक गोष्ट जी लक्षात आली ती अशी होती की या महिलेवरती डीबीचा जो तपास अधिकाऱ्यांचं जे पथक असतं पोलिसांचं, त्यांच्यापैकी एक पोलीस अधिकारी कर्मचारी जो आहे तो या महिलेवर वारंवार तिच्या परवानगीशिवाय, तिच्या इच्छेविना अनैसर्गिक पद्धतीने तिच्यावरती लैंगिक अत्याचार करत होता. फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये बाकीच्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाला, मात्र या पोलीस अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल होत नव्हता, कारण त्याचं नाव माहीत नव्हतं, नक्की कुठल्या चौकीमध्ये तो कार्यरत आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यामुळे मग अखेर या सगळ्याच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठिय्या केला, आंदोलनं केली आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणातला गुन्हा दाखल झाला. मात्र जेव्हा ही महिला त्या ठिकाणून बाहेर पळून आलेली होती त्यावेळी नेमकं काय घडलं आणि तिथून पुढे या कार्यकर्त्यांनी नेमकी तिची मदत कशी केली हे जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर आता संतोष साठे आहेत. तुम्ही स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये पुढाकार घेतला. ती महिला जेव्हा तिथून बाहेर पळून आली त्यावेळीचा नेमका घटनाक्रम?
आम्ही आमचे दोन कार्यकर्ते आहेत, ते ह्या ठिकाणी दगडूशेठला आले होते आणि ते आल्यानंतर त्या दत्त मंदिराच्या बोळातून एक मुलगी तिथनं पळत येताना त्यांना दिसली आणि त्या मुलीने त्यांना मुलांना थांबवलं आणि म्हणली मला मदत करा. मग त्यावेळेस त्यांनी विचारलं काय विषय आहे, मग तिला पाणी वगैरे दिलं आणि तिला बसवल्यानंतर तिला विचारलं काय विषय, तिने सांगितलं की मला या ठिकाणी किडनॅप केलेला आहे आणि मला या ठिकाणी माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या मुलीच्याही 6 वर्षाची तिची मुलगी आहे, तिच्या मुलीच्याही जीवाला धोका आहे आणि मला इथून तुम्ही घेऊन चला. म्हणून त्यांनी त्या मुलीला स्वारगेटकडे आणलं आणि त्यांनी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला त्या मुलीला घेऊन आले व आम्हाला फोन केला की असा असा विषय झालेला आहे.
मग आम्ही भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही पूर्ण माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर मुलीकडून असं कळालं की तिला आसामवरून 3 महिन्यामध्ये, म्हणजे 3 महिन्यापूर्वी जानेवारी महिन्यामध्ये काहीतरी 3 का 6 तारखेला तिला तिचा एक बॉयफ्रेंड होता. त्या बॉयफ्रेंडनी तिला फसवून तिला बोलला की मी आपण पुण्यामध्ये जाऊ, मी तुझ्यासोबत तिथे गेल्यानंतर लग्न करेल. अशा पद्धतीने तिला खोटं बोलून पुण्यामध्ये आणलं फसवणूक करून आणि तिला ह्या ठिकाणी बुधवार पेठमध्ये तिला त्या अक्का आहेत कोणतरी त्यांना विकलं आणि त्यांच्याकडून 5 लाख रुपये कॅश त्यांनी घेतले असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं रात्री. परंतु हे कॅश घेत असताना त्या मुलीला इतकी मारहाण झाली त्या दिवशी, ज्या दिवशी त्या मुलीला इथं आणलं त्या दिवशी इतकी मारहाण झाली, त्या मुलीला मारलं, ती मुलगी नाही म्हणत होती तरी तिला मारहाण करून तिची एक 6 वर्षाची मुलगी आहे त्या मुलीला देखील किडनॅप करून ठेवलं होतं त्यांनी की तुला हे करावंच लागेल नाही तर आम्ही तुझ्या मुलीला मारू असं सांगितल्यानंतर त्या मुलीने बळजबरीने 3 महिने त्याच्यावर अत्याचार होत होते. आणि ज्यावेळेस पहिल्यांदा ती मुलगी ज्यावेळेस तिला पहिल्यांदा त्या ठिकाणी हे केलं, वेश्याव्यवसाय करायला सांगितलं, त्यावेळेस कोणीतरी डीबीवाला अधिकारी होता, कर्मचारी होता, की त्याने त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की ह्या ठिकाणी जी नवीन मुलगी येईल त्या मुलीला सर्वात पहिलं ह्या डीबीवाला सोबत राहावं लागेल आणि नंतर तिने तिथून पुढे वेश्याव्यवसाय चालू करायचा, अशा पद्धतीचं त्या मुलीचं स्टेटमेंट आहे. खरं तरी गांभीर्याची बाब आहे. आज पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, या ठिकाणी जर असे प्रकार घडत असतील तर अतिशय दुर्दैवी बाब आहे. कारण की आता त्या मुलीने आम्हाला सांगण्यात असं आलं की तिच्यासोबत 10 बांगलादेशी मुली होत्या आणि त्या बांगलादेश मुली ह्या गेल्या म्हणजे त्यावेळेस तिला आणलं होतं जानेवारी महिन्यात, त्याच वेळेस तिला त्या 10 महिला त्या ठिकाणी आणल्या होत्या, मुली होत्या 18 वर्षाच्या 17 वर्षाच्या मुली होत्या. त्या मुलींना देखील इतके मारत होते की तुम्हाला हे करावंच लागेल म्हणून. आणि आत्ता रिसेंटली 2 का 3 दिवसापूर्वी अजून 2 मुली आणल्या होत्या. म्हणजे बांगलादेशवरून ह्या ठिकाणी मुली आणल्या जातात, त्या मुलींचे आधार कार्ड डुप्लिकेट हे मोबाईलमध्ये बनवले जातात. त्या आधार कार्डवरती ह्या ठिकाणी त्यांचं डुप्लिकेट त्यांना लग्न त्यांचं लावून दिलं जातं, त्यांना नवरा आहे असं दाखवलं जातं आणि त्यांच्याकडून हा व्यवसाय करून घेतला जातो.
ज्यावेळी तुम्ही त्या महिलेला घेऊन या ठिकाणी फरासखान्यामध्ये दाखल झाला त्यानंतर हा सगळा गुन्हा दाखल करून घेण्यासाठीच काही तुम्हाला खरं तर संघर्ष करावा लागला, कारण त्यानंतर सुद्धा तुम्हाला इथे आंदोलन सुद्धा करावं लागलं होतं.
विषय कसा झाला, ज्यावेळेस भारतीय विद्यापीठला आम्ही होतो त्यावेळेस तिथल्या PI सोबत बोललो आम्ही की असा असा विषय आहे, मुलगी फरासखाना पोलीस स्टेशनला जायला घाबरतीये, तर आपण गुन्हा इथंच नोंद करून घ्यावा, कारण की तसं गुन्हा नोंद करून घेऊ शकले असते ते, कारण की मुलगी या ठिकाणी तिला भीतीदायक वातावरण वाटत होतं, कारण की या ठिकाणचे काही कर्मचारी असतील, काही अधिकारी असतील, ते त्या ठिकाणी हप्ता घेण्यासाठी जातात असे त्या मुलीने आम्हाला सांगितलं होतं. मग त्यामुळे आम्ही साहेबांना बोललो, रिक्वेस्ट केली. त्यानंतर मी CP ऑफिसला गाडगे साहेब म्हणून आहेत जे CP साहेबांचं काम बघतात, मी त्यांना फोन देखील केला. त्यांनी जॉईंट CP साहेबांना तुम्ही या, मी त्यांची भेट करून देतो. परंतु त्या भारतीय विद्यापीठला जे PI आहेत त्यांनी PIनी या ठिकाणच्या PIला फोन केला व त्यांनी सगळी गोष्ट सांगितली, सगळा प्रकार सांगितला व त्यांनी आम्हाला ह्या ठिकाणी त्या मुलीला पोलीस प्रोटेक्शन देऊन ह्याच ठिकाणी पाठवलं. आणि ह्या ठिकाणी पाठवल्यानंतर जी पीडित होती त्या पीडितनी पूर्ण तिचं स्टेटमेंट दिलं, परंतु त्या स्टेटमेंटमध्ये फरक करण्यासाठी म्हणजे स्टेटमेंटमध्ये काही अधिकाऱ्यांची नावं, DB पोलिसांचं नाव येऊ नये म्हणून या ठिकाणचे जे PI आहेत ते PI साहेबांनी देखील आम्हाला बरेच वेळा सांगत होते की आपण पोलिसांचं नाव ह्याच्यातून काढू, आपण पुढच्या तपासामध्ये बघू, असं करू तसं करू. आम्ही वारंवार त्यांना रिक्वेस्ट करून स्वतः ACP मॅडमने देखील त्यांना सांगितलं होतं की जे काय त्यांची तक्रार आहे, जे काही फिर्याद आहे ती पूर्णपणे घ्या, पण PI साहेब घेत नसल्यामुळे या ठिकाणी आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे आहेत त्या सर्वांनी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं.
हे आंदोलन झाल्याच्या नंतर आता नेमकं स्टेटस काय? कारण तुम्ही या प्रकरणामध्ये पुढाकार घेतलेला आहे, सगळ्याच गोष्टी तुम्ही स्वतः हँडल करताय, तर आत्ताचं नेमकं स्टेटस काय आहे?
आता आम्हाला असं कळलं की 3 जे आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी आणलेलं आहे. कालच त्यांची जी अक्का कोण आहे तिला कालच आणलेलं आहे या ठिकाणी, कालच तिला अटक केलेली आहे. ते 4 मोबाईल पण जमा केलेले आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे काही तपास होतोय तो तपास पूर्णपणे योग्यरित्या व्हावा. त्या तपासामध्ये कुठेही आम्हाला संशय येईल अशा पद्धतीने तपास होऊ नये. आम्ही ज्यावेळेस इथं आलो ना, आमचा त्यावेळेस वेळ घालवला यांनी पोलिसांनी. आम्ही सांगितलं होतं की त्या ठिकाणी 10 बांगलादेशी मुले आहेत, तुम्ही आमच्यासोबत चला, पण या ठिकाणचे PI साहेब आहेत त्यांनी इतका वेळ लावला की त्या ठिकाणी या म्हणजे आमचा संशय की या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांनी संबंधित महिलेला फोन करून त्या मुली तिथनं गायब करायला सांगितलं होतं, तिथं लॉक लावले. म्हणजे ही दुर्दैवी बाब आहे. आणि आम्ही तिथं विचारपूस केल्यानंतर आम्हाला हे पण कळलं की तिथनं मुली पळून गेलेल्या आहेत. म्हणजे 10 मुली बांगलादेशी मुली या ठिकाणी ठेवल्या होत्या आणि या बुधवार पेठमध्ये तब्बल 1250-1300 मुली अजून देखील आहेत, पण पोलीस कारवाई करत नाही. आम्ही धनकवडीत राहून, आम्ही बालाजीनगर कात्रजला राहून आम्हाला कळतं की बुधवार पेठमध्ये व्यवसाय करण्यासाठी बांगलादेशवरून मुली आणतात, बांगलादेशच्या मुली इथं आहेत, पण ह्यांना चिटकूनच बुधवार पेठ आहे, ह्या पोलीस स्टेशनला चिटकूनच बुधवार पेठ आहे, यांना कळत कसं नाही? आम्हाला याचे मोठं हे वाटतंय.
या प्रकरणामध्ये या महिलेची विक्री करणारा तिचा बॉयफ्रेंड, तिला खरेदी करणारे कुंटणखान्याचे मालक आणि त्याचबरोबर ज्या पोलीस अधिकाऱ्याने तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले त्याच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणामध्ये जेव्हा गुन्हा दाखल होत होता त्यावेळी या महिलेकडे तिची मुलगी नव्हती, तिची मुलगी या आरोपींकडेच होती. तिच्या मुलीला कुठेतरी लपवून ठेवलेलं होतं. मात्र नंतर जेव्हा गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी या सगळ्याच आरोपींना अटक केली, ताब्यात घेतली, त्यानंतर मात्र या आरोपींनी तिची मुलगी जी आहे ती तिच्याकडे सुखरूपपणे पोहोचवलेली आहे. त्यामुळे सुदैवाने आता या महिलेकडे तिची मुलगी सुद्धा आहे. मात्र अजूनही या प्रकरणामध्ये जो पोलीस अधिकारी आहे त्याची ओळख पटलेली नाहीये, कारण या महिलेला त्या पोलिसांचं नाव माहिती नाहीये, फक्त चेहरापट्टी माहित आहे, कसे दिसतात हे माहिती आहे. त्यामुळे आरोपींची ओळख परेड होणार आहे आणि या ओळख परेडच्या नंतर मग हा कोण नेमका अधिकारी आहे ते निष्पन्न होईल. अर्थात या सगळ्यामध्ये आता बाकीचे जे 3 आरोपी आहेत या तिन्ही आरोपींना अटक सुद्धा केलेली आहे. या महिलेची सध्या मेडिकल चाचणी होणार आहे आणि पुढच्या 48 तासांमध्ये या महिलेला पुन्हा आसामला म्हणजे तिच्या तिच्या घरी पाठवलं जाणार आहे. मात्र या सगळ्याच प्रकरणामुळे पुन्हा एकदा पुण्यातला जो काही वेश्या व्यवसाय आहे, बुधवार पेठ आहे, या बुधवार पेठेमध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांना जबरदस्ती त्या ठिकाणी डांबून ठेवलंय, जबरदस्ती त्यांना कुणाकडून तरी त्यांची विक्री करण्यात आली आहे आणि त्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध तिथं वेश्या व्यवसाय करावा लागतोय. अशा महिलांच्या सुटकेसाठी पुणे पोलिसांनी काहीतरी प्रयत्न करावेत अशी पुन्हा एकदा गरज निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण या महिलेने सांगितल्याप्रमाणे ती जिथे राहत होती त्या ठिकाणी सुद्धा बांगलादेशच्या 10 पेक्षा जास्त महिला ज्या आहेत त्या आणण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे आपण जर पाहिलं तर नॉर्थ ईस्ट कडचे जे स्टेट आहेत आणि त्याचबरोबर बांगलादेश आहे, या ठिकाणून अनेक अशा महिला आहेत ज्यांना जबरदस्ती बुधवार पेठेत विकलं जात आहे आणि त्यांच्याकडून जबरदस्तीने शरीर विक्री केली जाते. त्यामुळेच या महिलांच्या सुटकेसाठी सुद्धा पुणे पोलिसांनी प्रयत्न करावेत अशी मागणी सध्या जोर धरताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.